अहिल्यानगर पुन्हा हादरले. राज चेंबर परिसरात मध्यरात्री थरारक गोळीबार, तरुण गंभीर जखमी. अहिल्यानगर शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास शहरातील वर्दळीच्या राज चेंबर परिसरात झालेल्या थरारक गोळीबाराच्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या गोळीबारात अब्रार मुख्तार शेख, वय वर्ष 25 ते 30, हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अचानक गोळीबार, परिसरात गोंधळ. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार रात्री उशिरा काही तरुणांमध्ये वाद झाल्याचे सांगितले जाते. त्यानंतर अचानक गोळीबाराचा आवाज आला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. काही नागरिकांनी भीतीपोटी दुकानांचे शटर खाली ओढले, तर काहींनी सुरक्षित ठिकाणी धाव घेतली. गोळीबारात अब्रार शेख गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने खाजगी वाहनातून रुग्णालयात हलविण्यात आले. आरोपीवर संशय. या प्रकरणात मुकुंदनगर येथील जाहिद सय्यद उर्फ टाईप्या यांनी गोळीबार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटनेनंतर आरोपी फरार झाल्याची माहिती मिळत असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी विशेष पथक तैनात केले आहे. शहरातील विविध भागात नाकाबंदी करण्यात आली असून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे.